जालन्यात शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर विजयी जालन्याला खऱ्या अर्थानं आम्ही भयमुक्त करू अर्जुनराव खोतकर कार्यकर्त्यांकडून जल्लोक्ष साजरा जालना मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार शिवसेना शिंदे गटाचे अर्जुनराव खोतकर यांनी तेहत्तीस हजारांपेक्षा जास्त आघाडी घेऊन विजय मिळवलाय काँग्रेसचे कैलास गोरंटाल यांचा पराभव झाला असून महायुतीच्या दंडनीत विजयानं महायुती तसेच शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जल्लोक्ष साजरा केला मागील कित्येक वर्षापासून आलटून पालटून आमदार देण्याची जालना मतदारसंघाची परंपरा जनतेनं यावेळेसही निभावली असून विद्यमान आमदार कैलास गोरंट्याम यांचा पराभव करून अर्जुन खोतकर यांच्या गळ्यात विजयाची माळ जनतेनं टाकली आहे यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना खोतकर म्हणाले की जालन्याला खऱ्या अर्थानं आता भयमुक्त आम्ही करू खोतकर यांच्या विजयानं शिवसेना तसेच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष करून फटाक्यांच्या आनंद साजरा केला कुणाचं म्हणजे हे अर्थात आता विजयाच्या दिशेने आहे अजून बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत परंतु ट्रेन एकंदर बघता निश्चितपणे आपण विजयाच्या दिशेने वाटचाल करतो आयुष्यातील सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला मतदार बंधू भगिनी दिली आणि ही संधी ग्रामीण आणि शहरी त्या लोकांनी सारखीच मला ही संधी दिलेली आहे समाजातील सर्व घटकाला शेतकरी व्यापारी कष्टकरी या सर्व घटकाला माझ्या या कार्यातून निश्चितपणे त्यांना साथ मिळेल सरकार आणि सी एम साहेब यांच्या मदतीने निश्चितपणे सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला ही मिळते तर सर्व घटकासाठी मी काम करील मला असं वाटते की भयभुक्त जाणं आता खऱ्या अर्थाने होईल ज्या लोकांनी माझ्यावर आळ घेण्याचा प्रयत्न केला ज्यांनी रात्रीतून गाड्या फोडल्या त्याचं बालंड माझ्यावर यावं अशा प्रकारची स्टंडबाजी केली त्यांना जनतेने हे प्रत्युत्तर दिलेलं आहे लोकांना माहीत पडलं की संभाजीनगर मध्ये म्हणजे दोन वाजता कोण कोणाच्या लोकांनी गाड्या फोडल्या हे काँग्रेसवाले शहरामध्ये दहशत माजू इच्छित होते आ, त्या मला त्यामध्ये जायचं नाही पोलीस त्याची चौकशी करीत आरोपींना निश्चितपणे अटक करीत परंतु मला आता आयुष्यातील सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला जनतेने दिलेली ती कामगिरी मी पूर्णपणे पार पडेल आणि एकंदरीत राज्यामध्ये हो अर्थात तो तर फारच आनंदाचा क्षण आहे खूपच महत्वाचा क्षण आहे की बाबा एवढा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामगिरीवर लोकांनी हा शिक्का मुक्तब केलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाना खणखणीत चाललेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत अर्थात शंभर टक्के लोकांनी विश्वास माने शिंदे साहेबांवरती व्यक्त केलेला आहे भाजपला मोठा भाऊ झाला भाजप मोठा भाऊ आहेच ना आमचा प्रश्नच नाही त्याबद्दल काही शंका नाही आहे एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी ज्या योजना आणल्या त्या योजनेला खूप लोकांनी भरभरून पाठिंबा दिला मुख्यमंत्री कोणाचे अर्थात मला तर वाटेल एकनाथ शिंदेच झाले पाहिजेत आणि तेच व्हावेत शहरातून प्रतिसाद मिळायला हो एक खोटा नॅरेटिव्ह शहरामध्ये सेट केला गेला होता बाईभुक्त आता खरा खराबुक्त झाला मी मागा सांगल ज्या लोकांनी रात्रीतून माझ्यावर आळ यावी म्हणून गाड्या फोडल्या त्यांचे मुखोटे बाहेर येतील आता पोलीस चौकशीमध्ये त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे त्यांचे मुखोटे निश्चितपणे घरून पडतील आणि लोकांना कळत कळेल अर्जुन खोतकर काय आणि सांगितलं की सर्वोत्तम कामगिरी करायची संधी मला आहे आणि ती कामगिरी मी करेल